संभाजीनगर तालुक्यातून एक हृदयद्रावक घटना समोर आली आहे. शेती गहाणखत करून घेतलं, परंतु 4-5 महिने झाले तरीही बँक खात्यावर पैसे जमा करण्यास टाळाटाळ करत होती. त्यामुळे चिंताग्रस्त शेतकऱ्यानं शेतात जाऊन झाडाला गळफास लावून आत्महत्या केली आहे. लाड सावंगी पंचायत समिती गणातील पिंपळखुंटा येथे काल ही घटना घडली आहे. विठ्ठल नामदेव दाभाडे असं आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याचं नाव आहे. आत्महत्या करण्यापूर्वी शेतकऱ्यानं आपल्या मुलाला एक भावनिक पत्र लिहिलंय. कर्जदारांनी पैशासाठी तगादा लावला आणि विठ्ठल नामदेव दाभाडे हे जनावरांना चारा पाणी करण्यासाठी मंगळवारी शेतात गेले होते. वडील पहाटेपासून शेतात गेले, 8 वाजले तरी घरी आले नाहीत. मोबाईलही उचलत नसल्यानं मुलानं शेतात जाऊन पाहिलं असता वडिलांनी झाडाला गळफास घेतल्याचं आढळलं. ग्रामस्थांनी घाटी रुग्णालयात नेलं असता डॉक्टरांनी तपासून मृत घोषित केलं. पैशासाठी कर्जदारांनी तगादा सुरू केल्यानं इंडियन बँकेकडे 4 महिन्यापूर्वी शेती तारण ठेवून कर्ज मागणी केली. बँकेनं शेती गहाण ठेवून घेतली. 4-5 महिने झाले तरी बँकेचे शाखाधिकारी पैसे खात्यावर टाकण्यास टाळाटाळ करत राहिले. त्यामुळे नैराश्य आल्यानं दाभाडे यांनी आत्महत्या केल्याचं पिंपळखुंटा येथील नागरिकांनी सांगितलं. तर त्यांनी लिहून ठेवलेल्या सुसाईड नोटमध्ये देखील याचा उल्लेख आहे. 2 फेब्रुवारी रोजी शेतकऱ्याचं गहाणखत झालं. गहाणखत होऊन 4 महिने झाले तरी देखील कर्ज खात्यात जमा झालं नव्हतं. मुलगा रोहित याला उद्देशून त्यांनी चिठ्ठी लिहिली आहे. त्यात तात्या 1 एकर शेती विकून लोकांचे पैसे देऊन टाका, भावनेच्या भरात बोललो असेल तर माफ करा, खूप प्रयत्न केले पण यश मिळालं नाही, निसर्ग साथ देईना, मी काय करू, मित्रमंडळींनो मला माफ करा, शेती बटाईनं देऊन टाका, तुझ्या मनात आहे ते कर, तात्या मला माफ करा, पाहुणे रावळे मला माफ करा, बँकेकडे गहाणखत केलंय पण मॅनेजर टाळाटाळ करतोय, दुसरी बँक पहा, मी खचलोय, माझं नशीब खराब आहे, रंजना मला माफ कर, शेवटपर्यंत साथ देऊ शकलो नाही, मी कोणावरही नाराज नाही, मी फक्त माझ्या नशिबावर नाराज आहे, रोहित आईला आणि तुझ्या बहिणीला जीव लाव, असं या चिठ्ठीत लिहिलंय.